हे पावसाळ्यापर्यंत काम होणार आहे की नाही ही शक्यता कमी आहे. यासाठी आमचं हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की भ्रष्टाचार कशा प्रकारे केवळ कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी काम करतायत का, का लोकांना सुविधा देण्यासाठी? जर लोकांना सुविधा द्यायची असेल तर अशा पद्धतीने काम केलं जाणार नाही. नियोजन असलं पाहिजे, कामाचा कालावधी कुठपर्यंत आहे आणि कधी कंप्लीट केलं जाणार.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत सहकार रोड विलेपार्ले पूर्व तेजपाल स्कीम या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बघू शकता की रस्त्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि यालाच धरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक अत्यंत नाराज आहेत आणि आज या ठिकाणी ते रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे आणि या ठिकाणी जी जनता त्रस्त झालेली आहे त्याच्या माध्यमातून हे शिवसैनिक सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत. तर चला आपण जाणून घेऊया काय हा या विभागाचा विषय आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा समन्वयक श्री नितिन डिचोलकर. मुंबई मुंबईमध्ये आज आपण बघत असाल तर प्रत्येक रस्त्यांना खोदून ठेवलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की ज्या पद्धतीने येणाऱ्या पावसाच्या आधी कामं झाली पाहिजे. नितीनजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण बघत असाल तर मुंबईमध्ये रस्त्यांचं काम खूप खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि तुमच्या विभागात सुद्धा याप्रमाणे रस्त्याचं काम सुरू आहे. काय सांगाल, तुमची सुद्धा काही तक्रारी आहेत की कशा पद्धतीने या ठिकाणी काही गोष्टी घडत आहेत या तुम्हाला मान्य नाही आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
अतुलजी, तुमचे धन्यवाद. आमचा मुद्दा आहे कॉन्क्रिटीकरणाच्या नावामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. तशीच घटना आमच्या विलेपार्ल्यामध्ये सहकार रोड येथे घडलेली आहे. आपण बघत असाल कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे कित्येक महिने. इथे एकतर पहिला कुठला फलक पण नाही आहे की काम कधी सुरू होणार आणि कधी समाप्त होणार. हा मोठा भ्रष्टाचार. आज काल आम्ही के पूर्व येथे मोर्चा काढला होता शिवसेनेच्या वतीने, शिवसेना नेते सन्माननीय अनिल परब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. या रोडवरती बऱ्याच समस्या अशा आहेत की सोसायटीतील लोकांना माहिती पण नाही आहे की गाडी कधी आणायची आणि कधी ठेवायची. दोन्ही बाजूनी रस्ता खोदून ठेवलेला आहे. म्हणजे एका बाजूला गटराचं काम चालू आहे, एका बाजूला हे आहे. हे पावसाळ्यापर्यंत काम होणार आहे की नाही ही शक्यता कमी आहे. यासाठी आमचं हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की भ्रष्टाचार कशा प्रकारे केवळ कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी काम करतायत का, का लोकांना सुविधा देण्यासाठी? जर लोकांना सुविधा द्यायची असेल तर अशा पद्धतीने काम केलं जाणार नाही. नियोजन असलं पाहिजे, कामाचा कालावधी कुठपर्यंत आहे आणि कधी कंप्लीट केलं जाणार. आपण बघू शकता संपूर्ण रोड, सहकार रोड हा मुख्य रोड आहे. इथे मोठे मोठे ऑफिस आहेत, हे खोदून ठेवलेले आहेत. काल मला एक नामवंत डॉक्टर भेटले की त्यांची गाडी आत आणि बाहेर काढता येत नाही, काही सूचना नाही, दोन्ही टोकाला खोदले. माझं तर म्हणणं आहे की आपण एक काम कंप्लीट केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपलं काम सुरळीत होईल. कामाला विरोध आमचा जरा पण नाही आहे, डेव्हलपमेंट ही झालीच पाहिजे, पण डेव्हलपमेंटचे प्रकार असतात. कामगार इथे आता आपण बोलतोय, कुठल्याही प्रकारचा कॉन्ट्रॅक्टरचा माणूस व्यक्ती काम नाही आहे, बंद आहे, तर आम्हाला कारण सांगितलं गुड फ्रायडे. गुड फ्रायडे आणि कामाचा काय संबंध आहे हे काय मला काय कळलं नाही. आणि हा भ्रष्टाचार लोकांच्या नजरेत यावं. आता जे डॉक्टर आहेत हे हार्ट स्पेशलिस्ट आहेत, त्यांची गाडी त्यांना बाहेर काढता येत नाही. आठ दिवस सोसायटीचे स्लॅब तोडून ठेवलेले आहेत. म्हणजे लोकांना कशा प्रकारे त्रास द्यायचं. डॉक्टर साहेब म्हणजे शेखर आंबर्डेकर साहेब हे शुभदा सोसायटीत राहतात आणि दोन्ही बाजूला तुम्ही खोदलंय. एक साईड तर लोकांना कंप्लीट करून द्या, जेणेकरून तिकडे सुरळीत रस्ता होईल. आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, सुपरवायझर नाही, इंजिनियर नाही साईडवर, आणि केवळ भ्रष्टाचार आणि कॉन्ट्रॅक्टरला पैसा मिळण्यासाठी हे काम आहे. मुंबईकरांचा जो टॅक्सचा पैसा कॉन्ट्रॅक्टरच्या घशात कसा घालायचा. आता ह्या रोडवरती काम कधी कंप्लीट होणार, कोण काम करतंय, कुठली कंपनी आहे, काही माहिती नाही. म्हणजे सर्व राम भरोसे चाललेलं आहे, लोक काय बोलत नाही. आणि इकडच्या सोसायटीची तक्रार आहे, गेली पाच सहा महिने इथे खिडकी खिडकी उघडू शकत नाही, कारण की धुळीचं साम्राज्य आहे. त्यांच्या घरामध्ये अक्षरशः धूळ जाते आहे. हे कुणासाठी आणि कशासाठी काम करताय? जर मुंबईकरांना तुम्हाला चांगले चकाचक रस्ते द्यायचे असतील, पावसाळा हाकेच्या अंतरावर आला, एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे, पण आज तुम्ही परिस्थिती बघा. म्हणजे आम्ही जे सांगतोय ते सत्य लोकांसमोर यावं, पार्लेकरांसमोर यावं, यासाठी हा आमचा हट्ट आहे.
नितीनजी, हा रस्ता जो काम चालू आहे तो कुठून कुठपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे?
हा रस्ता तेजपाल स्कीम रोड नंबर पाच येथून सुरुवात होतो, सहकार रोड मार्ग याला आम्ही म्हणतो, ते नोबल मेडिकलपर्यंत. हा जो रस्ता एवढा लांब लचक खोदून ठेवलेला आहे, ह्या रोडवर कशाचा आणि कशाला ताळमेळ नाही.
मग ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की ड्रेनेजच्या लाईनीचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्याची तुम्हाला काय अशी भीती वाटते की या गोष्टीमुळे काय घडणार आहे?
या गोष्टीमुळे असं घडणार आहे, डेव्हलपमेंट आणि सुविधासाठी जो करोडोचा निधी या रोडला दिलेला आहे, पावसाळ्यात हा रस्त्यामध्ये पाणी साचणार आहे हे नव्याने सांगायची गरज नाही आहे, नियोजन नाही आहे. माझं म्हणणं असं आहे, या कॉन्ट्रॅक्टरवर एक तर सर्वात प्रथम कारवाई झाली पाहिजे. या कॉन्ट्रॅक्टरला काम देताना काहीतरी नॉर्म्स असतात की कशा प्रकारे काम केलं गेलं पाहिजे. पण इकडे दुर्दैव असं आहे, ज्यावेळी आम्ही बी एम सीत गेलो, काल वॉर्ड ऑफिसवर मोर्चा नेला, त्या संबंधित अधिकाऱ्यांना माहितीच नसतं, एक दुसऱ्याकडे बॉल टोटवण्याचं काम करतात. कधी सांगणार सेंट्रल एजन्सी काम करते आहे, आम्ही तर के पूर्वचे वॉर्ड अधिकारी यांना जबाबदार धरणार. मग हे सांगणार आहे आमचं ह्यांचं ऑफिस कांदिवलीला आहे, म्हणजे सामान्य नागरिकांनी फिरतच राहावं का?
हे बी एम सी कमिशनरना ट्विट केलेलं आहे. बी एम सी कमिशनर साहेबांचे आदेश आहे, रोड चालू असताना रोडवरच्या सूचना लिहिल्या गेल्या पाहिजे, कोण काम करतंय, कालावधी काय आहे हे प्रामुख्याने लिहिलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की हे काम कधी कंप्लीट होणार. याची काही नाही, म्हणजे कमिशनर साहेबांचा आदेशही हा कॉन्ट्रॅक्टर पाळत नाही.
आपल्यासोबत या पार्ल्या विभागाचे शाखाप्रमुख प्रकाश सकपाळे. प्रकाशजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज तुम्ही सुद्धा म्हणतायत की लोक त्रस्त आहेत, लोक तुमच्याकडे येत आहेत की कशा पद्धतीने हा रस्ता कधी होणार आहे आणि ज्या पद्धतीने काम सुरू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जेव्हा मी शाखेत असतो, लोकांच्या तक्रारी येत असतात, तक्रारी येत असतात की जे प्रॉब्लेम असतात ते आमच्या शाखेत घेऊन येतात. आणि इकडच्या रहिवाशांची अशी तक्रार आहे, गेली सहा महिने हा रस्ता खोदून ठेवला, तीन ते चार महिन्यापासून, आणि काही सुविधा नाही. तुम्ही बघाल काम बंद आहे. तुम्ही स्वतः माझ्यावर आता एक तास आहे, एका तासामध्ये तुम्ही बघितलं तर यांची माणसं चार माणसं काम करतात. एवढं मोठं काम घेतलेल्या कंपनीचे चार माणसं हा रोड बनवत असेल तर ह्याला किती वर्ष लागतील? आणि ह्यांची डेडलाईन आहे तीस मे. तुम्हाला हे काम बघून वाटत नाही की हे काम तीस मे पर्यंत पूर्ण होईल. आणि जे एक सुविचार आहे की मुंबई खड्ड्यात, हा सुविचार पूर्ण करण्याचा मा मानसुद्धा या मी पूर्ण करण्याचा ठरवलं आहे की कारण आता पाऊस पडला तर नक्कीच हा रोड पाण्याखाली जाणार आहे आणि मुंबई खड्ड्यात जाईल असं मला वाटतं.
मानस मानस बोलव.
मानसच बोललो ना मी.
हा,
अहो, ह्याच्यावर काय टाका माहिती आहे, ही संरक्षण.
तुम्ही बघत असाल हे पिंपळाचं एवढं जुनं झाड आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे त्याच्या मूळ जी मुळं आहेत तिथपर्यंत कसा घाव केलेला आहे. आणि महानगरपालिकेची घोषणा आहे, कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू असताना झाडांना जीवदान द्या, म्हणजे झाडं शिफ्ट करा, झाडं हे करा, म्हणजे हे जिवंत झाड, संपूर्ण चांगलं जिवंत झाड या कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणाने उद्या ते मरणार, पडून जाईल. आणि आपण पर्यावरण राहिलं पाहिजे, मुंबईमध्ये पर्यावरण टिकलं पाहिजे, नव्हे तर देशात, आणि ती काळाची गरज आहे. झाडं मुळात आपल्याला ऑक्सिजन देतात, ते असल्यामुळे आपण जिवंत आहोत. पण हा असा नालायक कॉन्ट्रॅक्टर कशा प्रकारे ही मुळं त्यांची मारण्याचं काम करतायत सहकार रोडवरती कॉन्क्रिटीकरणाच्या नावाखाली. आणि पाच सहा महिने झालं हे रोडचं काम चालू आहे, म्हणजे हे ड्रेनेजचं काम, गटराचं काम चालू आहे. आम्हाला वाटत नाही कुठल्याही प्रकारे काम पावसाळ्यापर्यंत पूर्ण होईल. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला इथे एक महिन्याचा अजून वेळ दिलेला आहे, त्याला सांगितलेलं आहे जर हे काम नाही झालं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांच्याकडे मोर्चा नेणार आहोत. कालच आम्ही के पूर्व विभागावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोर्चा घेऊन गेलो होतो, अनिल परब साहेब शिवसेना नेते यांच्या नेतृत्वाखाली.
त्यावेळी पाण्याचा विषय होता आणि आता आदित्य साहेब ठाकरे शिवसेना नेते यांनी जो कॉन्ट्रॅक्टचा भ्रष्टाचार शिंदे गटाने करून ठेवलेला आहे, त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरना करोडो करोड रुपयाचं काम दिलं जात आहे. आमचं डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही आहे. मुंबईकरांचा पैसा खड्ड्यात चालला आहे, त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आमचा हा अट्टाहास आहे.
शेवटी तुमचा जो विषय आहे तो पूर्ण नाही झाला तर शेवटी तुम्ही काय आंदोलन करणार?
आम्ही या इथे बसून स्वतः आंदोलन करणार आहोत. कॉन्ट्रॅक्टरचा आता तुम्ही हा इथे बघत असाल, हा इथे जे सी बी आहे, कुठल्या प्रकारे काम चालू आहे मला सांगा. आज काम बंद आहे का उद्या काम शनिवार बंद आहे आणि सर्वांना इथे जे काय अडथळा होत आहे, लोक तर जाणार कुठे? सर्वांची मिलीभगत आहे आणि सर्वांची टक्केवारी इथे ठरलेली आहे.
काम झालं पाहिजे याच्यात काय दुमत नाही आहे, पण काम करण्यापूर्वी एखादा कुठली सोसायटी असेल, सोसायटी चेअरमॅन किंवा सेक्रेटरी तुम्ही कळवा, आम्ही काम चालू करणार आहोत. नाही तिथे येणारे ज्येष्ठ नागरिक, रस्त्यावरती लोक, आता शाळा बंद होणार आहे, लोकांची परीक्षा चालू आहे, त्या लोकांना येण्याचा खूप त्रास होतो आणि एवढे धूळ लोकांना काय करणार लोक, डस्टचा प्रॉब्लेम होतो. म्हणून त्यासाठी त्यांनी लोकांनी आधी इन्फॉर्मेशन दिली व काम होणार आहे मग. आणि सगळं तुम्ही एकसाथच खड्डा करताय, सगळे पुतळे तुम्ही एकसाथ बनवताय, हे कुठेतरी योग्य नाही आहे. करा काम पण पट्टे पट्ट्याने करा बाबा, हे आधी केलं ते नंतर केलं, अरे तुम्ही कामं चालू करता न सांगता, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा समन्वयक श्री नितीन डिचोलकर, त्यासोबत शाखा प्रमुख प्रकाश सकपाळ आणि सर्व शिवसैनिक हे रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि यापुढे जर अशा पद्धतीने त्रास दिला तर कॉन्ट्रॅक्टरला सक्त ताकीद दिलेली आहे की लवकरात लवकर या ठिकाणी काम पूर्ण व्हावं. त्याचसोबत महानगरपालिकेला सुद्धा ताकीद दिलेली आहे की लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी घेणार आहोत.